सह्याद्रिशिखरे रम्यं अत्र्यनुसूयनन्दनं तं वंदे परमानंदं श्रीदत्तात्रेयं जगद्गुरुं. श्रीदत्तात्रेयं जगद्गुरुं. श्री दत्तात्रेय महाराज की जय. सज्जन हो, येत्या 2 डिसेंबर या तारखेपासून महिन्यांमध्ये श्रेष्ठ असलेला, मासांमध्ये श्रेष्ठ असलेला मार्गशीर्ष मास सुरू होत आहे. या मासाचं वैशिष्ट्य असं आहे की या मार्गाला, या महिन्यांना, या दिवसांना जो शीर्ष आहे, जो उच्च आहे, जो वरती आहे असा मार्गशीर्ष महिना पवित्र महिना मानला गेलेला आहे. या महिन्याला उत्तर भारतामध्ये अगहन मास म्हणतात. याची पवित्रता सर्व दूरपर्यंत आहे. महानुभाव संप्रदायामध्ये याचं विशेष महात्म्य याच कारणाने, कारण आमच्या प्रथम अवताराने भगवान गोपालकृष्णाने या महिन्याची विशेषता सांगितलेली आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये विभूती वर्णन करत असताना, अनेक विभूतींना उच्चतम मानत असताना, अनेक विभूतींना आपलंसं मानत असताना भगवंताने ह्या महिन्याला सुद्धा आपल्यातलाच एक गुण संपन्न असा महिना मानलेला आहे. ईश्वराचे अनेक हात आहेत, ईश्वराच्या अनेक फांद्या आहेत, ईश्वर नावाच्या महावृक्षाच्या अनंत फांद्या आहेत आणि त्या अनंत फांद्या गुणांनी दुर्गुणांनी सुद्धा भरलेल्या आहेत. जसं एखादी वाईट शक्तीसुद्धा असेल तर परमात्मा म्हणतो की तिच्या ठिकाणी सुद्धा कार्य करण्यासाठी माझीच प्रवृत्ती आहे. जसं ईश्वर सृजनही करत असतो, ईश्वर संहारही करत असतो. नाशालाही परमात्माच कारणीभूत आहे, तसा निर्मितीलाही परमात्मा कारणीभूत आहे. परंतु ईश्वराने वाईट ज्या विभूती त्या आपल्या सांगितलेल्या नाही आहे, त्यांना प्राधान्य दिलेलं नाही आहे. परंतु चांगल्या गोष्टींना, चांगल्या विभूतींना परमात्माने प्राधान्य देऊन त्या गोष्टींचा महिमा व्याख्यान केलेला आहे, वर्णित केलेला आहे. त्याचपैकी जे 10व्या अध्यायातील सर्वात महत्त्वाची विभूती म्हणजे ईश्वराचं औदार्य, म्हणजे ईश्वराची सर्वगुण संपन्नता, म्हणजे तोच हा मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना उत्तम काळ मानला गेलेला आहे. आता शारीरिक दृष्टीनं जरी बघितलं तर हा जो ऋतू आहे तो शरीराच्या वर्धनासाठी, वाढण्यासाठी चांगला आहे, कारणीभूत ठरणार आहे. या महिन्यामध्ये, या दिवसामध्ये, हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जे खाल ते तुमच्या अंगाला लागत असतं आणि तुमच्या शरीराची वाढ होत असते. उन्हाळ्यामध्ये जे खाल्लं ते सुद्धा पचत नसतं, कारण उष्णता खूप भयंकर वाढलेली असते. आणि पावसाळ्यामध्ये खाल्ल्याने, बऱ्याच गोष्टी खाल्ल्याने आजारही निर्माण होत असतात. म्हणजे हिवाळा खऱ्या अर्थानं बीजारोपणाचा महिना आहे. तुमच्या शरीराला तुम्ही जे द्याल त्या पदार्थामधून तुमच्या शरीराची उत्तम अशी वाढ होत असते आणि ती वाढ तुमच्या शरीराला सर्वांगीण कारणीभूत असते. आणि मग ही बौद्धिक वाढ होत असताना, शारीरिक वाढ होत असताना आपली आत्मिकही वाढ झाली पाहिजे. यासाठी या ऑडिओचं प्रयोजन आहे. या निरूपणामध्ये आपल्याला ऐकायचं आहे की हा जो महिना सुरू होणार आहे या महिन्यामध्ये आपल्याला नेमकं करायचं का. हा मार्गशीर्ष महिना उत्तम असा महिना आहे. या महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभू या मार्गादीमुळे असलेले अवतार, या मार्गाला निमित्त असलेले अवतार किंवा हा मार्ग, हा परमार्थ, परमार्ग, हा ईश्वर मार्ग जिथून चालू झाला, ज्या अवतारापासून चालू झाला ते अवतार श्री दत्तात्रेय प्रभू, त्यांचाही अवतार दिन याच महिन्यामध्ये येत असतो. ज्या गीतेच्या आधाराने तुम्ही प्रवचन ऐकता, ज्या गीतेच्या आधारावरती अवघं विश्व तरलेलं आहे आणि ज्या गीतेच्या तत्वज्ञानाला स्मरून अनेक लोक आपल्या जीवनाची व्याख्या ठरवतात, आपल्या जीवनाला आकार देतात, आपल्या जीवनामध्ये नवचैतन्य भरवतात, अशी ती श्रीमद भगवद्गीता ही सुद्धा ह्याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोक्षदा एकादशीला जन्माला आली. ही मोक्षदा एकादशी आता ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणार आहे. त्या दिवशी गीतेचा जन्म आहे, गीतेची जयंती आहे. याच दिवशी भगवान गोपालकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या रणांगणावरती 18 अक्षौहिणी सैन्याला उद्देशून आणि अर्जुनाला निमित्त करून श्रीमद भगवद्गीता व्याख्यान केलं होतं. श्रीमद भगवद्गीता व्याख्या सांगितली होती. ह्या श्रीमद भगवद्गीतेचे सूत्र तुमच्या आमच्यापर्यंत थोडी थिडकी जरी आली तरी आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक विधी आचरण करायचा आहे. तुम्ही सर्वांनी संकल्प घ्या आणि असा संकल्प घ्या की जेणेकरून ह्या वर्षी तरी 2024च्या वर्षाच्या शेवटी सरते शेवटी तुम्हाला परमात्मा जवळ केल्यासारखा वाटेल असा एक संकल्प घ्या. हे वर्ष संपून जाईल, परंतु तुमच्या भक्तीची एक नव चैतन्य पहाट तुमच्या जीवनामध्ये सुरू होईल असा विधी तुम्हाला आचरायचा आहे, असा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे, अशी साधना तुम्हाला करायची आहे. ती साधना करत असताना कुठले कुठले नियम पाळायचे, कुठल्या कुठल्या विधींना प्राधान्य द्यायचं आहे हे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. हा महिना उत्तम, आणखीही उत्तम यामुळे आहे की या महिन्यामध्ये तुम्ही केलेला धर्म सबीज होत असतो. कारण जशी शरीराची सबीजता वाढते, शरीरामध्ये तुम्ही पौष्टिकता जर टाकली तर तुमचं शरीर सौष्ठव वाढतं, त्याच पद्धतीनं मनाचंही भूमी चैतन्य जे आहे त्या मनाच्या चैतन्यावरती तुम्ही जर धर्म टाकला तर तो धर्म विस्फारित होत असतो, तो धर्म मोठ्या प्रमाणात उगवत असतो. आपल्याला करायचं काय आहे?
की मस्तपैकी आता सुरू झालाय तर थंडीमध्ये आपण 2-2 4-4 ब्लँकेट घेऊन झोपण्यापेक्षा सकाळचं उठा. दोन्हीही गोष्टींना तुमच्यासाठी चांगला आहे, एक आत्मिक दृष्टीनं सुद्धा आणि शारीरिक दृष्टीनं सुद्धा. सकाळी जर तुम्ही शरीरासाठी सकाळी जर लवकर उठले आणि थोडेसे बाहेर फिरले तर तुमच्या शरीरामध्ये दिवसभर नवचैतन्य पडून राहणार आहे. पण तेच जर तुम्ही 9 वाजता जर उठले आणि थंडी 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 जर करत राहिले तर दिवसभर तुम्हाला गार वाजत राहील, दिवसभर शरीरामध्ये आळस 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 संचारलेला राहील. म्हणून या थंडीमध्ये आपल्याला आपल्या शरीरासाठी सुद्धा उठायचं आहे आणि आपल्या मनासाठी सुद्धा उठायचं आहे. शारीरिक आरोग्य ज्याचं चांगलं राहतं त्याचं मनाचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं, पण ज्याचं मनाचं आरोग्य खराब होऊन जातं त्याचं शारीरिक आरोग्य चांगलं असून सुद्धा काही फायदा होत नाही. सकाळी उठायचं आहे, उठल्यानंतर आता मी जे पर्याय सांगतो त्यापैकी कुठलाही तुम्ही पर्याय निवडू शकता. तुम्ही पारायणाचा पर्याय निवडू शकता, तुम्ही पारायणाचा पर्याय निवडू शकता, तुम्ही सेवेचा पर्याय निवडू शकता, तुम्ही स्मरणाचा पर्याय निवडू शकता, तुम्ही ध्यानाचा पर्याय निवडू शकता. कुठलाही पर्याय निवडा, त्या पर्यायातून तुम्हाला भक्ती साधायची आहे. आणि विशेष करून महानुभाव संप्रदायामध्ये जे साधक आहे तो जास्त करून हा पर्याय निवडतात जो सेवेचा आहे. भगवान श्री दत्तात्रय प्रभूंची सेवा प्रामुख्याने या महिन्यामध्ये विशेष करून केल्या जाते. तुमच्या घरामध्ये जो श्री दत्तात्रय प्रभूंचा विशेष असेल त्या विशेषाची सेवा आरंभ करा. 2 तारखेपासून जो मार्गशीर्ष महिना लागेल 1 तारखेपासून तुम्ही श्री दत्तात्रय प्रभूंची सेवा करायची आहे. आणि मग ती सेवा सकाळी उठल्यानंतर 9-10 वाजता नाही करायची, ती सेवा प्रातःकाळी करायची. जेवढ्या लवकर जमेल, मी जास्त पहाटेचा काळ देत नाही, तरी 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत जास्तीत जास्त या काळामध्ये तुम्ही सेवा करू शकता. याच्या पुढे सेवा करणं या महिन्यामध्ये असं काही योग्य वाटणार नाही. त्याच्याही पुढं कोणी करत असेल, दुपारची सेवा करताय, कोणी संध्याकाळची करताय, ठीक आहे, तो त्यांचा रुटीन आहे. पण जे नवीन साधक आहे किंवा ज्यांना आत्ता ह्याच महिन्यामध्ये करायची आहे त्यांनी ह्या संकल्पामध्ये सकाळच्याच विधीला प्राधान्य द्यायचं, सकाळच्याच काळाला प्राधान्य द्यायचं. सकाळी उठायचं, मस्तपैकी सुचिरभूत व्हायचं. आता सुचिरभूत होण्याचा नियम सांगतो की पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सेवा चालू कराल त्या दिवशी तुम्ही सुचिरभूत व्हा, आंघोळ करा. त्या दिवशी तुम्ही आंघोळ केल्यानंतर देवाला विडा ठेवा, देवाला विडा ठेवून प्रार्थना करा की हे प्रभू महाराजा श्री दत्तात्रय प्रभू जगद्गुरू चतुर्युगामध्ये विचरण करणारा परमात्मा, आपणास विनंती आहे की मी जी काही अल्पस्वल्प सेवा करणार आहे ती सेवा आपण स्वीकार करा. आणि मग तो विडा ठेवून तुम्ही प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर तुम्ही सेवेला बसले. एकाग्र चित्ताने करायची आहे. आता काही माणसांना एकाग्र चित्त साधणार नाही, एकाग्र चित्त सहजासहजी साधणार नाही. सुचिरभूत होण्याचा जो नियम आहे तो सांगत होता की पहिल्या दिवशी तुम्ही आंघोळ केली, आता दुसऱ्या दिवशी थंडीमुळे कदाचित काही लोकांना शरीर अशक्ती असेल, दररोजची सवय नसेल, काहींना सायनसचा सर्दीचा त्रास होतो, ॲलर्जीचा त्रास होतो, त्यांनी दुसऱ्या दिवशी आंघोळ करायची गरज नाही. तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही आंघोळ करा, फक्त तोंड हातपाय धुवून ब्रश करून तुम्ही देवाजवळ बसा.
जमलं तर कपडे बदलून बसा, पण दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला सहन होत नसेल तर आंघोळ करायची गरज नाही. मन शौच असणं गरजेचं आहे, मन शुद्ध असणं गरजेचं आहे. शरीर शुद्धीपेक्षा धर्मामध्ये मन शुद्धीला प्राधान्य दिलेलं आहे. आणि मग अशी तुम्ही सेवा करताय, ती सेवा करत असताना तुमचं मन एकाग्र होत नसेल तर तुम्ही श्री दत्तात्रय कवचाचे पारायण सुरूच ठेवा. मग ते श्री दत्तात्रय कवचाचे पारायण करत असताना 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळेस म्हणा, जितका वेळा तुम्हाला जमेल, अर्धा तास सेवा करायची, 1 तास सेवा करायची, त्या सेवेमध्ये तुम्ही पारायण वाचू शकता. दुसरं तुम्ही नामस्मरण करू शकता, दुसऱ्या नामाचं स्मरणही करू शकता. तिसरं तुम्ही चिंतामणी स्तोत्राचं पारायण करू शकता सेवा करत असताना, बरं का. सेवा करत असताना, कारण मन इकडं तिकडं जातं तर मग त्या मनाला थांबवण्यासाठी काही ना काहीतरी पर्याय पाहिजे ना, म्हणून तुम्ही या पद्धतीचं पारायण करू शकता. आणि चौथं, ज्याचं मन स्थिर राहत असेल त्यांनी कुठल्याही पद्धतीचं पारायण करायची आवश्यकता नाही. त्यांनी फक्त श्री दत्तात्रय प्रभूंच्या नामाचा जाप करून नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा या चतुर्विध स्मरणाने सेवा करायची आहे. पाचवा एक पर्याय मी सांगतो की जे नवीन साधक आहेत त्यांना सहजासहजी त्या गोष्टी जमत नाही, मग त्यांनी काय करायचं, सेवा करत असताना आपल्या श्वासावरती लक्ष ठेवायचं. आपल्या श्वासावरती ज्याला नियंत्रण ठेवता आलं ना त्याला भक्ती साधते, त्याला भक्ती उत्तम रीतीने साधते. कारण भगवद्गीतेनं सुद्धा नाकाच्या मध्यभागी आपल्या मनाला स्थिर करून, नासिकाग्राच्या ठिकाणी मनाला स्थिर करून एकाग्र बसायला सांगितलेले आहे. ती एकाग्रता तुम्हाला जमली पाहिजे. भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की समम कायक्षरोग्रीवम धारयन नचलम स्थिरम संप्रेक्ष नासिकाग्रह स्वम दिशश्चा नवलोकयन. जो माणूस काया, डोकं आणि आपल्या संपूर्ण शरीराला स्थिर करून फक्त आपल्या नाकाच्या अग्रभागी दृष्टी जमवतो, दृष्टी स्थिर करतो, त्या व्यक्तीला साधना साधत असते. मग अशी साधनाही तुम्हाला करायची आहे. बघा, ध्यान योगामध्ये अशा बऱ्याचशा ध्यान योगाच्या गोष्टी सांगितलेल्या आहे, परंतु त्या आपण वाचत नाही, ऐकत नाही. ध्यान करत असताना श्वासाचं नियंत्रण ठेवणं, ध्यान करत असताना तुम्ही कपाळाच्या मध्यभागी दृष्टी जमा करणं किंवा नाकावरती दृष्टी एकाग्र करणं हे ध्यानाचीच कार्य आहे. मग ह्या पद्धतीने तुम्हाला इतर जगाचा, बाह्य जगाचा विसर पडत असतो, म्हणून अशा पद्धतीचं सुद्धा ध्यान करणं गरजेचं आहे. अशी तुम्ही सेवा करा. सेवा मांडी घालून करा, व्यवस्थित खाली बसून करा. काही लोकांना जमत नसेल खाली बसायला तर त्यांनी स्टूलवरती बसून पण देव आपल्यापेक्षा उंच जागेवरती असले पाहिजे, अशा पद्धतीने सेवा करा. आणि बहुतांशी प्रयत्न करा की बाकी इतर ठिकाणी आपण प्रयत्न करतोच की नाही खाली बसण्याचा, तर आपणही खाली बसून तो धर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भूमी आसन जर असेल त्या भूमीचेही गुण आपल्यामध्ये येतात आणि त्या भूमीवरती धर्म साधत असतो. म्हणून जमिनीवरती बसून सेवा करण्याचा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. दुसरं असं की काहींना आता सेवा करायची नाही, मग त्यांनी स्मरणाचा विडा ठेवू शकता. एक महिन्यामध्ये तुम्ही जितकं जमेल तितकं नामस्मरण करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमचं नामस्मरण ते सुद्धा शीर्ष झालं पाहिजे, म्हणजे वरती झालं पाहिजे. तुमच्या जेवढ्या रुटीनमध्ये साधनेमध्ये तुम्ही जे करत होता तर त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातलं स्मरण तुमचं अति झालं पाहिजे. तुम्ही स्मरण करू शकता. काही लोक स्मरणापेक्षा पारायणाला प्राधान्य देतात. मग श्री दत्तात्रय प्रभूंचं कवचाचं पारायण करा, चिंतामणी स्तोत्राचं पारायण करा. काही लोकांनी 1000 स्तोत्राचं पारायणाचा विडा ठेवलेला असतो, ठेवू शकता. ही एक साधनाच आहे, ती साधना तुम्ही करू शकता. काही लोकांनी सूत्रपाठाचं पारायण करू शकता, पाचव्या नामाचंही स्मरण करू शकता. असं नाही आहे की 12वा महिना श्री दत्तात्रय प्रभूंचा आहे म्हणून दत्तात्रय प्रभूंचंच करायचं नाही. आपली जिथं मती स्थिर असेल, आपल्याला ज्या अवताराची श्रद्धा भक्ती आवडत असेल, ज्या अवताराचं स्मरण नामचिंतन आवडत असेल, आणि पाचवं नाम तर हे सगळीकडं सगळ्या ठिकाणी श्रेयस्करच आहे, म्हणून तुम्ही तेही नामस्मरण करू शकता. परंतु बऱ्याच बऱ्याच श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्थानांवरती राहणारी जी मंडळी आहे किंवा श्री दत्तात्रय प्रभूंवरती श्रद्धा ठेवणारी जी मंडळी आहे ती ह्या महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचं स्मरण करतात, म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंचा महिमा मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला त्याही पद्धतीनं स्मरण करायचं आहे. सूत्रपाठाचंही पारायण करू शकता, लीळाचरित्रही वाचू शकता, सकाळ संध्याकाळ पोथी ऐकू शकता, सकाळ संध्याकाळ नामचिंतन करू शकतात. आता पोथीचा ट्रेंड बऱ्याच लोकांमध्ये असा पण चाललेला आहे की काही माणसं पोथी, जी पोथी दंडवत घालून ऐकायची असते, जी पोथी, आता हे जे माझं प्रवचन आहे हे तुम्ही कधीही कुठेही ऐकू शकता, पण पोथीला मर्यादा आहे, पोथी ऐकण्यासाठी मर्यादा आहे. त्या पोथी ऐकण्यासाठी तुम्हाला एका जागी स्थिर बसणं गरजेचं आहे, तुम्ही दंडवत घालून बसणं गरजेचं आहे. तुम्ही स्वयंपाक करता करता पोथी ऐकतायत किंवा काही दुसरंही काम करता, झाडू मारता मारता पोथी ऐकताय, नाही चालणार. पोथीला मर्यादा आहे, पोथीला आसन आहे, पोथीला बसण्याची एक परंपरा आहे आणि पोथीच्या ठिकाणी तुम्हाला नम्र विनम्र आणि सुचिरभूत होऊनच बसावं लागतं, दंडवत घालूनच बसणं गरजेचं आहे. तेव्हा ती पोथी तुमच्या हृदयामध्ये येते. पोथी म्हणजे प्रवचन नाही, पोथी हा ब्रह्मविद्येचा किंवा शास्त्राचा गाभा आहे. मग त्या गाभ्यालाही त्याच पद्धतीनं तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, विधिवत प्रणाम करूनच आपण ऐकलं पाहिजे.
पोथीही तुम्ही ऐकू शकता, प्रवचन तुम्ही ऐकू शकता, जेणेकरून तुमचा धर्म वृद्धिंगत होईल. मार्गशीर्ष, तुमचा धर्म तुमच्या साधनेमध्ये शीर्ष म्हणजे उंच जाईल. दोन गोष्टी सगळ्या ठिकाणी असतात, एक उच्चांक असतो, एक निचांक असतो. आपण साधना आचरण करत असताना कधीकधी आपल्या साधनेचा निचांकसुद्धा होत असतो. निचांक म्हणजे काय, की साधना ती निचतम अवस्थेला जाते, ती साधना आपल्या पूर्णत्वाला जात नाही, ती साधना आपल्याकडून पूर्ण होत नाही. मग असं होत असताना आपण साधनेचा उच्चांकसुद्धा गाठला पाहिजे. ही साधना आपण सर्वांना साधावी यासाठीच ह्या ऑडिओचं प्रयोजन आहे. ती साधना तुम्ही करत असताना आपणास काही शंका असतील त्या तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरं असं <clears throat> महत्त्वाचं की आपण काय संकल्प घेणार आहात तोही नक्की मला ग्रुपवरती तुम्ही टाकू शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंटमध्येही तुम्ही टाकू शकता. या ऑडिओला ऐकल्यानंतर तुम्ही आपली संकल्पना किंवा नवीन एखादी गोष्टही तुम्ही मला सुचवू शकता. आपल्या सूचनेचा नक्कीच आदर केला जाईल. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचं कथाकीर्तन करण्याचा माझाही मानस आहे, इच्छा आहे, पण आता वेळेअभावी जसं जमेल तसं मी तुम्हाला ऑडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आपले ऑडिओ बहुतांशी सकाळच्या वेळेमध्ये येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलचं नोटिफिकेशन बेल आयकन दाबत जा, म्हणजे तुम्हाला मेसेज पडत जाईल. तर सकाळच्या वेळेमध्ये 6:15 किंवा 5:25 या दोन वेळेमध्ये सकाळच्या वेळेमध्ये ऑडिओ येत असतात, किंवा दुपारच्या वेळेला जर टाकला गेला तर 2:25च्या दरम्यान 2:30 वाजल्याच्या 2च्या 3च्या मध्ये ऑडिओ टाकल्या जातं, प्रवचनांचा किंवा कुठल्याही माहितीचा ऑडिओ टाकला जातं. तर याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आपला व्हॉट्सॲपचा श्री गीता परिवार भक्तिमार्ग हा ग्रुप आहे, त्याची पण लिंक खाली दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही कनेक्ट व्हा. लवकरच त्या ग्रुपवरती आपण एक अध्ययनाचा क्लास सुरू करणार आहोत. एक अध्ययनाची श्री गीतेची काही ना काहीतरी चांगली माहिती आपण तिथून प्रसारित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जुळाल तर नक्कीच तुम्ही एक आत्मानुभवी म्हणून ओळखल्या जाल. एक आत्म्याचा सुंदर असा अनुभव तुम्हाला करता येईल आणि साधनेचाही ईश्वराचाही अनुभव त्यासोबत तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. या ऑडिओमधून आपणास मी विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त धर्म करण्याचा प्रयत्न करा. तो धर्म तुमचा शेवटाला गेला पाहिजे, तो धर्म तुमचा वाढला पाहिजे, एवढीच माझी मनोकामना आहे. आपल्या हृदयातून नास्तिकता काढून टाका. काही लोक म्हणतील मार्गशीर्ष महिन्यामध्येच का जास्त देवधर्म करायचा, इतर महिन्यामध्ये का करायचं नाही? बाबा 24 तास सांगितलेले आहे, 7 दिवस सांगितलेले, अहोरात्र सांगितलेले, अष्टप्रहर सांगितलेले. अष्टप्रहर तुम्ही करा. जे योग्य साधनेमध्ये जी माणसं आहेत त्यांनी वेगळा धर्म करायची काहीच गरज नाही आहे. पण जी माणसं काही करतच नाही, वर्षभर करत नाही, 11 महिने ज्यांच्याकडून होत नाही, संकल्पाने होत नाही किंवा एक निश्चय करून होत नाही, त्यांच्यासाठीच हे सांगणं आहे. त्यांनी अवश्य करावा, अवश्य संकल्प घ्यावा आणि तो संकल्प माझ्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करावा.
एवढे बोलून मी माझे हे दोन शब्द संपवतो. सर्वांना येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये धर्मसाध्य हो ही शुभ प्रार्थना. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.